राष्ट्रीय स्वाभिमान संघटना के प्रदेश अध्यक्ष शिवशरण पुजारी ने सायन Panvel हाईवे पर वाहनों पर ओवरलोडिंग कर Panvel से Mumbai खाड़ी रेती लेकर जाई जाती है, ऐसा आरोप पुजारी ने लगाया था। उनका मानना है कि जिससे सड़क का भी नुकसान होता है और दुर्घटनाएं भी होती हैं, जिसमें अनेकों लोगों की जान भी जा चुकी है। इस मुद्दे को लेकर पुजारी ने 16 जून को नेरुल के उप विभागीय कार्यालय के बाहर आंदोलन भी किया था और उन्हें आश्वासन भी दिया गया था कि कार्रवाई की जाएगी। उसके बाद कार्रवाई भी शुरू हो गई थी, लेकिन इसी बीच पुजारी ने बताया कि कुछ लोगों ने मेरे कार्यालय के बाहर आकर फ़ोन कर धमकी दी, जिसके बाद हमने पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज की है और अब फिर से ये कार्रवाई रुक गई है। इसलिए हम फिर से मांग करते हैं कि कार्रवाई फिर से की जाए।
प्रश्नों को मैं सहमत करता हूँ। मेरे उपोषण के बाद जो मेरे साथ प्रकार हुआ है, ये आपके माध्यम से जनता के सामने आना चाहिए, इसीलिए मैंने ये विषय रखा। मैं वो चीज को महत्व नहीं दे रहा हूँ। मैं अभी भी आपको बोल रहा हूँ, पुलिस तपास का विषय हो, वो किसका पुतना था, किसका मुलगा था, मेरे को लड़का था, उससे मेरे को कोई ये इंटरेस्ट नहीं है। मेरे को मेन मेरा मुद्दा है कि ये जो ओवरलोड गाड़ियां जो चल रहे हैं, इनका अगर एक बार फिटनेस और परमिट रद्द अगर हुआ तो कोई भी गाड़ी मालक डेयरिंग करेगा नहीं और ओवरलोड जो शासन का अपना रेवेन्यू है, इसके अगेंस्ट ये लोग काम करेंगे नहीं। मेरा मेन मुद्दा यही है। उन्होंने जो धमकी किया है या और भी कोई मेरे को धमकी आएगा, मेरे को अननोन लोग का फॉलो भी चल रहा है, मैं वो चीज को नहीं ये करता हूँ, क्योंकि मैं शिवशरण पुजारी राष्ट्रीय स्वाभिमान संगठन का एक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हूँ और मेरे को बाकी वो चीज पे नहीं बोलना है। ये सब धमकी को अगर मैं डरने वाला रहता तो ये विषय में मैं आवाज उठाता नहीं था। मेरा मेन विषय परमिट और फिटनेस रद्द होना चाहिए और इलीगली जो ओवरलोड गाड़ी चल रहा है, जिसकी वजह से एक्सीडेंट हो रहे हैं, खड़ी गिरने की वजह से बाइक स्लिप हो रहा है, बारिश में रास्ते खराब हो रहे हैं, इसके ऊपर कुछ तो रुकावट आना चाहिए। इसके लिए हमारा मेन मुद्दा है सर, परमिट और फिटनेस रद्द होना चाहिए ओवरलोड गाड़ियों का।
झालंय. ते आमच्या आदेशानंच झालंय. कारण हे जो विषय आहे, ह्या विषयाचं गांभीर्य जर तुम्ही घेतलं तर बघा, क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं, ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो, बरोबर, ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही सांगतायत. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील, त्यांनी उलट आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे.
त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कट दाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर ही चुकीचं आहे, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालंय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालंय. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सहआयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाहीये. पण मी आज सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवण्याला भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये मी या विषय घेणार आहे. या सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही डिटेल घेतलेलं. आता तुम्ही म्हणता म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला 17,000 रुपये त्याला द्यावा लागतोय. तर विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल बुडतोय. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव, काय ओव्हरलोड आम्ही सगळं बघितलंय. एका गाडीमध्ये 14 क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक 23-23 क्युबिक मीटर घेऊन जातात. कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमच्या बरोबर आहे, बॉडीच्या वर जे असते ते 25% बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतले, त्यांचे सहकारी सगळे जे विषय घेतलेत, त्याला आम्ही सगळं मिळून एक मीटिंग घेऊनच हे केलेलं आहे.
पुरुषोत्तम कनौजे के साथ पंकज विनोद की रिपोर्ट, AwaazToday, Navi Mumbai.